काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांचे सत्शिष्य कल्याण स्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित कल्याणा छाटी उडाली या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. कल्याण स्वामींचे कीर्तन रंगात आले. माणसांनी सतत हिंडत राहावे, एके स्थळी राहू नये हा मुद्दा कल्याणस्वामी मांडत होते. समर्थांना अभिप्रेत असलेला अभंग कल्याणास काही केल्या आठवेना, म्हणून त्याच मुद्द्याभोवताली घोटाळत कल्याण सांगू लागले. तेव्हा लोकहो, ओळखीच्या लोकांचा त्याग करा, वृथा मायेत गुंतू नका, म्हणजे अंगी अहंता वाढणार नाही. कल्याणस्वामींना संदर्भाचा अभंग आठवत नाही हे पाहून समर्थांनी हातातील टाळ त्यांच्या दिशेने भिरकावला. तो कल्याणांच्या दंडावर जाऊन आदळला आणि कल्याणांना एकदम अभंग आठवला. हसत हसत कल्याण अभंग म्हणू लागले आणि कीर्तनात एकदम रंग भरला. समर्थांकडे पाहून कल्याण तो अभंग पुन्हा पुन्हा आळवू लागले. नको ओळखीचे जन अंगी वाजे अभिमान, आता तेथे जाई मना जेथे कोणी ओळखेना. लोक म्हणती कोण काये पुसो जाता सांगो नये, रामदास म्हणे पाही तेथे काही चिंता नाही. कीर्तन संपल्यावर समर्थांनी कल्याणास प्रेमाने मिठी मारून त्यास आशीर्वाद दिले. कीर्तनकाराचे पाठांतर दांडगे असावे असा समर्थांचा आग्रह होता. कीर्तनात चमत्कारांच्या भारूडकथा सांगून लोकांचे मनोदौर्बल्य वाढवावे व अंधश्रद्धा वाढवावी हे त्यांना पसंत नव्हते. एकदा समर्थ म्हणाले, कल्याणा, जितुका काही भोळा भाव तितुका अज्ञानाचा स्वभाव, ऐशा अज्ञानी माणसास देवाधिदेव पाविजेत नाही. गीतेमध्ये देखील श्रीकृष्ण म्हणतात की ज्ञानी भक्त मला सर्वात आवडतो. चमत्कारावर भर देणे म्हणजे रत्ने सांडून सागरगोटे स्वीकारणे होय. म्हणून वक्ता साचार हवा. ज्ञान साचार सांगावे हा तो आमुच्या परमार्थाचा बडिवार आहे.
एकदा चाफळला शिवाजी महाराजांना कीर्तन ऐकण्याची इच्छा झाली तेव्हा समर्थांनी कल्याणस्वामींना कीर्तन करण्याची आज्ञा केली. त्या दिवशी कीर्तनात कल्याणांनी सामाजिक परिस्थिती व राजकर्त्यांचा धुमाकूळ यावर खूपच भर दिला. अखंड सावधान रे, प्रयोग प्रयत्न मान रे, प्रसंग हा तुफान रे, नकोची व्यवधान रे. मनी धरुनी धारणा, करी बरी विचारणा, प्रयत्न मूळ कारणा, अतर्क्य ते विचारणा. म्हणे उदास दास हा, बरे पहा बरे पहा, करील प्रयत्न जितुका, तयास लाभ तितुका. हा अभंग निरूपणाला घेऊन जनजागृतीसाठी अत्यंत परखड विचार मांडून कल्याणस्वामींनी प्रयत्नवादावर भर दिला. कीर्तन ऐकून शिवाजीराजे खूपच प्रसन्न झाले. समर्थांना ते म्हणाले, ही रामदासी मंडळी अमुचेच काम करीत आहेती. स्वराज्य विचार एवढ्या प्रभावीपणे जनांसमोर मांडताती. याचे शब्दास तलवारीची धार आहे अन त्याचा परिणाम तोफगोळ्याहून अधिक आहे. ऐसे विरक्त पुरुष जेथे भूमीची नांगरण करीत आहेती तेथे रामराज्याच्या पिकास विलंब नाही लागणार. समर्थ म्हणाले, राजे, ज्ञानदेवापासून ही नांगरट चालू आहे म्हणून महाराष्ट्र देश थोडा उरला. काही कार्य येथे करणे संभव होत आहे. ज्ञानदेवापासून अमुचे आत्तापर्यंत असलेले तुकोबा यांनी हा समाज हिंदू ठेवला. त्यांचे मनी विठ्ठलभक्तीची ज्योत तेवती ठेवली. धर्मस्थापनेचे नर हे तो ईश्वरी अवतार यापूर्वी झाले व पुढेही होतील. आज ते आपल्यासारख्यांच्या रूपाने आहेत. राजेंनी मान खाली घातली. ते ओशाळले. एवढ्या मोठ्या सत्पुरुषाने त्यांना धर्मस्थापनेचे नर म्हटले म्हणून त्यांना धन्यताही वाटली. जीवनाची सार्थकता वाटली. सद्गदित अंतःकरणाने शिवाजीराजे म्हणाले, जिजाऊ साहेबांनी हा विचार आमुच्या मनी रुजवला. दादोजी अप्पांनी तो जोपासला. आपण ईश्वरकृपेचे कवच त्यास दिले. त्याने निर्धास्त पावलो. तेवढ्यात कल्याणस्वामी आले. त्यांनी नेहमीप्रमाणे कीर्तन आटोपून समर्थचरणी वंदन केले. शिवाजी महाराज कल्याणांना नमस्कार करण्यासाठी वाकणार एवढ्यात कल्याणस्वामींनी त्यांना प्रेमपूर्वक आलिंगन दिले व त्यांना म्हणाले, राजे, तुम्ही आम्ही गुरुबंधू, कोणी कोणास नमस्कार करावयाचा? ये हृदयीचे ते हृदयी घालावे, जीव जीवात, आत्मा आत्म्यात घालावा. असो. साधक हो, ज्याने वासनेचे निर्मूलन करून या 84 लक्षाच्या फेऱ्यातून वाचवले त्याच्याविषयी किती कृतज्ञ असायला हवे याचा एक मानदंड लोकांपुढे हवा म्हणून समर्थ परमपूज्य कल्याणस्वामींची परीक्षा घेत.
समर्थांनी परमपूज्य कल्याणस्वामींची घेतलेली परीक्षा आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.